एक सरकारचंही बरोबर होतं का बावीस मागण्या होत्या, कसं काय सगळे बावीस सचिव, त्या खात्याचे सचिव, त्याचे मंत्री, हे सगळे कसे काय येणार? चर्चेतूनच आखरी मार्ग निघतं ना. आपण जेव्हा आमने सामने चर्चा करू, हे नाही तर ते करा, आम्ही जे तीन तास भांडलोय, मग त्याच्यात अजितदादा असेल, नवले साहेब असेल, जानकर साहेब असेल, तुपकरजी असेल, तिकडे जे काही राजू शेट्टी वगैरे, हे सगळ्यांनी भांडलं म्हणूनच त्या चर्चेतूनच एक तारीख आली. आपण मागितलेली तारीख नव्हती, त्यांनी दिलेली तारीख होती. आणि म्हणून आपण सांगितलं पाहिजे का आंदोलन मागं नाही, पावसानंच अर्ध मागं मागं घेतलं होतं. आणि हे रिपोर्ट आम्ही पाहतोय सरकारपर्यंत गेले होते का आता आंदोलनस्थळीमध्ये गर्दी नाही आहे. हे जेव्हा रिपोर्ट तिकडे गेले तेव्हा थोडं टेन्शन सरकारचं कमी झालं. तरी आम्ही काय सांगत होतोय का आमचे कार्यकर्ते मंगल कार्यात लपले आहे. दहा मंगल कार्यात आमचे दहा हजार लोक आहे. साले पोलीस सगळे मंगल कार्यालय शोधायला गेले. आता तिथं कोणीच नव्हतंय, झाकली मूठ सव्वा लाखाची. आता हा जो आम्ही लक्षात घ्या, हा गनिमी कावा आपण ठेवला का प्रेशर राहिलं पाहिजे. चर्चेला जात असताना प्रेशर असतं तर और मजा आती थी. पण मला असं वाटतं का कधी कधी वाईटातून चांगलं होतं, लक्षात घ्या. काय चांगलं झालं तुम्ही लक्षात घ्या. सव्वीस ते तीस जून दोन हजार सव्वीस आहे, या तारखेचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही. हा तो आम्ही बच्चू कडूचा तुम्हाला दा आम्ही सांगतोय वचन नाही, याचं सोनं करता आलं पाहिजे. एखादी संधी आम्ही पाहतोय चुकून जेव्हा येतं चांगली, त्याचं सोनं कसं करता येईल ते आपण खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना समजून घेतलं पाहिजे. आणि मग तीस तारखेला जर सरकार झुकलं नाही, तीस तारखेला जर या सरकारनं आम्ही पाहतोय कर्जमुक्ती जर पूर्ण दिले नाही, तर मा कसम या महाराष्ट्रातली एकही रेल्वे चालू देणार नाही, हे लक्षात ठेवा. एक जुलै, एक जुलैची तयारी आत्तापासून करा. आम्ही बगर कार्यकर्त्याचा आणि बगर माणसाच्या किती रेल्वे रोखू शकतं त्याचंही प्लॅनिंग आपलं तयार आहे. मी चार दिवस झोपलो नाही, सगळा नकाशा आमच्याजवळ तयार आहे. सरकारनं एवढं स्वस्त समजू नये, लक्षात घ्या. सरकारला वाटत असेल शब्द दिला पाळला काय नाही पाळला काय, पळा लागेल साले हो तुम्हाला, तुम्हाला पळावं लागेल. तुम्ही एवढं स्वस्त समजू नका आम्हाला. आम्ही जरी खानदानी जर राजकारणी जरी नसलो तर खानदानी मात्र आंदोलक आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही साले हो सगळे खानदानी राजकारणी आहे आणि आम्ही खानदानी रा आंदोलक आहे, लक्षात घ्या. माझा मोठा भाऊ शरद जोशींच्या काळात बी एस सी होऊन सुद्धा राजीनामा देऊन आम्ही पाहतोय शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष होते. प्रचंड काम त्यांनी त्यावेळेस केलं. पहिली बी एस सीची बॅच होती पहिली, त्या नोकरीवर लात मारून आम्ही पाहतोय विजय भाऊ कडून यांनी संघटनेचं काम सुरू केलं. मुळातच आम्ही पाहतोय माझ्या दोन ते तीन आंदोलनात माझी माय माझी आई त्या आंदोलनात होती, दोन ते तीन आंदोलनात आम्ही मुख्य आम्ही त्या मंत्र्याचं घर, पालकमंत्र्याचं घर चारही इकून घेरलं होते आणि दोन दिवस ताब्यात होते, कुद्या पावळ्या घेऊन. म्हणजे चक्काजाम काय करताय, आम्ही मंत्र्याचं घरच पाडायला निघालो. आणि मी सांगतोय, आम्ही पूर्ण मंत्र्याच्या आजूबाजूचे घर खोदणं सुरू केले होते, कुदई मारणं सुरू केले होते. रात्री दोन वाजता कलेक्टर, एस पी सगळा ताफा तिथं आला होता. जे जे काही यांना माहीत आहे सुरेखा ताईला, आपण त्या मोघेच्या घरात घुसलो होतोय, त्या मंत्र्याच्या घरात आम्ही घुसलोय आणि मंत्री घरातून गायब, मंत्रीच पळालाय आणि आमच्या घरात घुसलो. का बापाचं घर आहे साल्या, हे सरकारचं घर आहे. आम्ही हे सगळं घर दोन दिवस, तिकडून मुख्यमंत्र्याचा फोन आला, म्हटलं जी आर हाती भेटल्याशिवाय पाच सहाशे कार्यकर्त्यांना घर घेरून ह्या जे काही आम्ही पाहतो जीवावर बेतणारे आंदोलन आपल्या आयुष्यात आपण आम्ही पाहिले आहे. महाराष्ट्र सदन दोन दिवस ताब्यात घेतलं आपण, दिल्लीच्या चार यंत्रणा पोलिसांच्या कामी करतं काम करते, त्यांना सुद्धा चकवा देऊन आपण महाराष्ट्र सदनमध्ये दिव्यांग बांधव घुसले आणि तिथं दोन हजार सोळाचा कायदा आपण लागू करून घेतलाय. म्हणजे महाराष्ट्रातल्या माझ्या दिव्यांगानं देशाला दिव्या देशातल्या दिव्यांगांना दोन हजार सोळाचा कायदा पारित करून घेणारी ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची आम्ही पाहतोय भूमी आहे. आणि मग या सगळ्याच्यामध्ये काय टोल करत असेल त्याला जाऊ द्या, आता आपल्याला काय करून घ्यायचं आहे ते लक्षात घ्या. का पहिले काय घेतलं पाहिजे, का होड जे लावल्या जातं बँकेचं ते थांबवलं पाहिजे. मुख्यमंत्र्याला हे सांगावं लागेल, त्यांनी नाही केलं तर पुन्हा आम्ही पाहतोय ते आचारसंहिता हे की आम्ही मानणार नाही, आम्ही कधीही घुसू शकतोय. आणि म्हणून आता जे थकीत कर्जदार आहे ते नवे असू दे का जुने असू दे, त्यांना नवीन कर्ज देण्याचा आदेश सरकारनं काढला पाहिजे.